नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आरोपी किशोर शेंडे याला फाशीची शिक्षा. जिल्हा सत्र न्यायालयाने पहिल्यांदाच सुनावली फाशीची शिक्षा. आरोपी किशोर शेंडे याने मध्यरात्री सासरा, पत्नी आणि मुलाला जिवंत जाळले होते. गोंदिया शहराच्या सूर्यटोला भागात राहणारी महिला फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये माहेरी आली असताना तिच्या पतीने सासरी येत पत्नी तसेच पाच वर्षीय मुलगा आणि सासऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जिवंत जाळले असून पोलिसांनी आरोपीला काही तासातच अटक केली होती. हा प्रकरण न्यायप्रविष्ट असताना आज नऊ मे रोजी गोंदिया जिल्हा सत्र न्यायालय न्यायालयाने आरोपी किशोर शेंडे याला फाशीची शिक्षा सुनावली आहे. ही घटना चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीला घडली होती. या प्रकरणी विविध सामाजिक संघटनांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली होती. या संदर्भात कॅन्डल मार्च देखील काढण्यात आली होती. हे प्रकरण गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयात सुरू होते. अखेर या प्रकरणी आज नऊ मे दोन हजार चोवीसला गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाने मुख्य न्यायाधीश एन बी लवटे यांनी आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. तर निकाल कॉन्फर्मेशनकरिता हायकोर्टात जाणार असून तिथून ही शिक्षा अंमलात येणार असल्याची माहिती वकील विजय कोल्हे यांनी दिली आहे. तर ह्या प्रकरणी गंभीरता पाहता या प्रकरणात सरकारी वकील म्हणून नागपूर कोर्टात काम करीत असलेले सरकारी वकील विजय कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली असून या प्रकरणात आरोपीला शिक्षा सुना सुनावण्याकरिता महत्त्वाचे पुरावे घेत युक्तिवाद केल्याने आज हा निकाल मार्गी लागला असून मृतकाच्या कुटुंबियांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आठ तीन दि एक दिवसाच्या नंतर तो मुलगा मरण पावला ना, आठ दिवसाच्या नंतर ते आरती मरण पावली. पण त्यामुळे आम्हाला काही न्याय मिळाला नव्हता. आता एक वर्षा एक चौदा महिन्याच्या नंतर आम्हाला न्याय मिळाला आहे. त्याला फाशीची शिक्षा झाली आहे आणि त्याच्या आत्म्याला आरती आणि जय आणि देवाराम मेश्राम यांच्या आत्म्याला संतोष झाले आहे. पण आमचा एक अशी इच्छा आहे की जे न्याय मिळाला आम्हाला तो न्याय कायम राहिला पाहिजे आणि त्याला फाशीच झाली पाहिजे.
आज अ, गोंदिया कोर्टामध्ये अ, प्रथम तदर्थ न्यायाधीश लवटे यांनी अ, आरोपी किशोर शेंडे याला कलम तीनशे दोन अन्वये फाशीची शिक्षा सुनावली आहे. यामध्ये ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस अशी कशी असते होती की यामध्ये तीन विक्टीम जे हेल्पलेस होते, डिफेन्सलेस होते. जसे की आरोपीचा मुलगा चार वर्षाचा, आरोपीची पत्नी आणि आरोपीचा सासरा, या तिघांनाही त्यांनी अ, पेट्रोल टाकून चौदा दोन दोन हजार तेवीसच्या रात्री जाळून टाकलं. त्यामध्ये एकोणीस साक्षीदार आम्ही तपासले होते आणि मुख्य पुरावा ती अ, आरती होती, ती चार दिवस जिवंत होती. सुरुवातीला तिने डाईंग डिक्लरेशन दिलं होतं. त्या डाईंग डिक्लरेशनच्या आधारावर माननीय कोर्टाने हा निर्णय दिला आहे.
किशोर श्रीराम शेंडे हा जो याच्यातला आरोपी आहे, तर याने गेल्या वर्षी दोन हजार तेवीस फेब्रुवारीमध्ये आपला लहान मुलगा, पत्नी आणि सासरे या तिघांचा पेट्रोल ओतून त्यांचा जाळून त्यांची हत्या केली होती. तिहेरी हत्याकांडाने पूर्ण शहर हादरलं होतं. सूर्यटोला नावाची जी जागा आहे, रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जी वस्ती आहे, तिथल्या सगळ्या नागरिकांमध्ये एक प्रकारची भीती आणि चिडीचं प्रचंड रोष असलेलं असं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये याच्यामध्ये योग्य तो तपास केला, आरोपीला ताब्यात घेतलं आणि सव्वा वर्षाच्या आतमध्ये माननीय न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे, ज्याच्यामध्ये मरोस्तोवर फाशीची शिक्षा ही सुनावण्यात आलेली आहे.